माय फोनवर बोल की.
कोणाचा फोन आहे बाई?
आई बोलत खरी.
अगं भैताने, कोणाचा आहे नाव असेल ना काही ते तरी सांग, मगच बोलेल की माणूस.
बोलत खरी.
काय कार्टी आहे का माय? आणि इकडे हॅलो. हा.
हॅलो, मी जिओमधून बोलत आहे.
बरं बरं बोल बाई, मी मरो मधून बोलायली. झालं का जेवण?
दोन दिवसानंतर तुमचं रिचार्ज समाप्त होणार आहे.
हा, बरं बरं संपू दे की, तू काम ताण घ्यायली. झालं का सोयाबीन काढणं?
तुमचं सिम कार्ड बंद पडू शकते.
पडू दे बंद, काही होत नाही. किती क्विंटल झालं म्हणलं सोयाबीन? जे विचारलं ते सांगा ना, दुसरंच बोलायली माय.
तुम्हाला कोणालाच फोन नाही लावता येणार.
नाही ते नाही लागलं, मी माझ्या नाताच्या मोबाईलवरून लावील नाही तर लेकाच्या लावील. तू फ्रेश राह, तू टेन्शन घेऊ नको. दिवाळीला कवा चालली मग माहेरी?
अहो, तुम्हाला सांगितलेलं कळत कसं नाहीये?
बाई एवढी काऊन तपली माय? नवऱ्या संग भांडणं झालीत काय? सांग बरं मला, मी तुझी माया हाऊन तू माझी लेखास, सांग मला.
अहो, मी सांगते एक आणि तुम्ही बोलताय एक.
मी कोणालाही आपलं समजतो आणि माझ्या संग सगळेजण असंच वागतात. धैर्य फोन, मला नाही बोलायचं. आजपासून ती माझी लेक नाही, मी तिची आई नाही.